तुमच्या हातांवर, पायांवर खडबडीत असे पुरळ दिसत आहेत का? ह्याला केराटोसिस पिलारिस किंवा चिकन स्किन असंही म्हणतात. केराटोसिस पिलारिस हे खूपच कॉमन स्किन कंडिशन आहे, ज्याच्यामध्ये त्वचेवर छोटे छोटे खडबडीत दाणे दिसायला लागतात आणि हे विशेषतः दिसतात हातांवर, पायांवर, पाठीवर किंवा चेहऱ्यावर सुद्धा. तर ह्यामध्ये काय होतं, केराटिन म्हणजे मृत पेशी आहे, त्या हेअर फॉलिकल म्हणजे केसांची जी काही स्किनवर मुळं असतात त्याच्या सभोवती जमा व्हायला लागतात आणि म्हणूनच त्वचा ही खडबडीत व्हायला लागते. सो हे होण्यामागे दोन प्रमुख कारण आहेत. पहिलं आहे इन्सुलिन रेझिस्टन्स, म्हणजे तुमच्या शरीरामध्ये ब्लड शुगर इम्बॅलन्स झाला असेल तर तुम्हाला केराटोसिस पिलारिस ही कंडिशन होण्याचे चान्सेस अधिक असतात. दुसरं जे कारण आहे ते म्हणजे काही पोषक तत्वांची कमतरता, जसं की ओमेगा 3, व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी यांची कमतरता असेल तरी सुद्धा केराटोसिस पिलारिस हा त्रास होऊ शकतो. तर ही तीन जी काही पोषक तत्व आहेत त्यांची कमतरता का होते, म्हणजे ज्या ज्या अन्नामध्ये ह्या पोषक तत्वांचं प्रमाण अधिक असतं ते न घेणं आणि दुसरं आहे डायजेशनचे काही प्रॉब्लेम. तुम्हाला पित्ताशयाचे किंवा पचनाचे काही आजार असतील तरी सुद्धा या पोषक तत्वांची कमतरता होऊ शकते. सो केराटोसिस पिलारिससाठी काय ट्रीटमेंट घेतली पाहिजे? सर्वात प्रथम तुम्हाला इन्सुलिन रेझिस्टन्स ठीक करण्यासाठी हेल्दी खाणं खूप महत्वाचं आहे. तुम्हाला अधिक प्रमाणात प्रोटीन्स घेणं, हेल्दी फॅट्स घेणं आणि शुगर, रिफाईंड कार्बोहायड्रेट्स आहेत ह्याचं प्रमाण कमी करणं खूप महत्वाचं आहे. त्यानंतर ओमेगा 3, व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी हे सुद्धा रेग्युलरली तुमच्या आहारामध्ये इन्क्लूड करणं. ओमेगा 3 साठी तुम्ही फ्लॅक्स सीड्स, चिया सीड्स, अंडी, मासे असे पदार्थ घेऊ शकता. व्हिटॅमिन ए साठी कॉड लिव्हर ऑइल, त्यानंतर लाल आणि पिवळ्या ज्या काही भाज्या किंवा फळं आहेत हे तुम्ही रेग्युलरली तुमच्या आहारामध्ये घ्या. आणि व्हिटॅमिन सी साठी सिट्रस फ्रुट्स, पपई, शिमला मिरची अशा गोष्टी रेग्युलरली तुम्हाला घेतल्या गेल्या पाहिजेत. सो जर तुम्हाला ओमेगा 3 किंवा व्हिटॅमिन ए युक्त पदार्थ घेणं पॉसिबल नसेल तर तुम्ही कॉड लिव्हर ऑइलचे सप्लिमेंट सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर होमिओपॅथिक ट्रीटमेंट. होमिओपॅथिक ट्रीटमेंट ही केराटोसिस पिलारिससाठी खूपच फायदेदायक अशी ट्रीटमेंट आहे. सो तुम्हाला सुद्धा हा स्किनचा त्रास असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा.